गणपतीचे वाहन उंदीर का झाला? पराशर नावाचा एक ऋषी होता. त्या ऋषीच्या आश्रमात बाळ गजानन शिकत होते. गजाननाचे बुद्धिचातुर्य पाहून पराशर ऋषींनी त्याला वेदविद्या शिकवली. शास्त्रविद्येतही गजाननाला पारंगत केले. हा गजानन आश्रमातील सर्व शिष्यगणांचा खूपच आवडता बनला होता. एकदा काय गंमत झाली, पराशराच्या आश्रमात एक भला मोठा उंदीर आला. या बिळातून त्या बिळामध्ये असा तो सारखा पळत होता. कपडे, पुस्तके कुरतडण्याचा त्याचा उद्योग सारखा सुरू होता. आश्रमातील विद्यार्थ्यांनी त्याला पकडण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो कोणालाही सापडला नाही. एक दिवस गणपतीने उंदराला पकडण्यासाठी युक्तीने एक फासा टाकला आणि त्या उंदराला पकडले. फाशात उंदीर अडकताच तो घाबरला व गजाननास म्हणाला, गजानना, मला मोकळे सोड, मी कोणालाही त्रास देणार नाही. शापामुळे मला उंदीर योनीत यावे लागले. त्याचे हे बोलणे ऐकून गजानन म्हणाले, अरे, तू आहेस तरी कोण आणि तुला उंदीर का व्हावे लागले? गजाननाचा तो प्रश्न ऐकून त्या उंदराने आपली सर्व कहाणी सांगितली. तो म्हणाला, मी इंद्राच्या दरबारात गाणारा गंधर्व होतो. माझे नाव क्रौंच. एकदा काय झाले, इंद्राने गाण्यासाठी मला दरबारात बोलाविले. इंद्राचा निरोप मिळताच मी घाईघाईने चालत इंद्राच्या दरबारात निघालो. घाईत जात असताना माझा पाय वामदेव ऋषींना लागला. ते खूप रागावले. त्यांनी मला तुरुतुरु पळणारा उंदीर होऊन पृथ्वीवर पडशील असा शाप दिला. त्या शापामुळेच मी हा असा उंदीर होऊन पडलो. नंतर त्या उंदराने गजाननाची करुणा भाकली. गजाननांना उंदराची दया आली. गजानन म्हणाले, आता यापुढे तू माझे वाहन होशील. मी तुझ्या या मऊ पाठीवर बसून कोणत्याही ठिकाणी झटकन जाता येईल. गजाननांचे हे बोलणे उंदराने मान्य केले व तो गजाननांचे वाहन झाला आणि या उंदरावर बसून गजानन सगळीकडे फिरू लागले.